भगवान नागेश्वराची पालखी मिरवणूक या ठिकाणी सुरू झालेली आहे. नागपंचमी हा सण जामखेड तालुक्याचा सांस्कृतिक सण आहे. या सणाच्या निमित्ताने सप्रुबाची आणि पंचमीची मिरवणूक निघत असते. खरं तर आज नागेश्वराची पालखी निघत असताना धाकटी पंढरी धनेगाव आणि राजुरी या ठिकाणाहून दोन दिंड्या आल्या, त्या दिंड्या यामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि जामखेडमध्ये एक वेगळी परंपरा निर्माण होत आहे. नागेश्वराच्या ही पालखी मिरवणूक एक धार्मिकतेच्या पद्धतीने अगदी भागवत धर्मा पद्धतीने या ठिकाणी मिरवणूक चालवली आहे. जामखेड शहरामध्ये पंचमीच्या निमित्ताने वेगवेगळे प्रोग्राम होतात, त्यातला एक मुख्य प्रोग्राम की ज्या प्रोग्राममुळे या ठिकाणचं सांस्कृतिक वातावरण एक सुंदर होण्यास मदत होईल. या कार्यक्रमामध्ये जेवढे पुरुष आहेत त्याच्या दुप्पट महिलांनी सहभाग नोंदवलेला आहे. निश्चित यांचा सहभाग हा संस्कृती वाढवणारा सहभाग आहे. पंचमीचा सण हा महिलांचा सण मानला जातो आणि महिलांच्या या सणामध्ये हजारो महिला या ठिकाणी या उत्साहामध्ये साजरा आलेल्या आहेत किंवा सामील झालेल्या आहेत. निश्चितच आजचा हा पालखी सोहळा सुंदर प्रकारे होईल. उद्या या ठिकाणी कुस्त्याचा जंगी फडही आहे. आज संध्याकाळी पारंपरिक या ठिकाणी ज्याला डाव म्हणतात ते डावही होत आहेत आणि गावाच्या मार्केट यार्डमध्ये या ठिकाणी मेळा लागलेला आहे. वेगवेगळे पाळणे आणि इतर मनोरंजनाच्या साहित्याचा मेळा आहे. एक सांस्कृतिक वातावरण जामखेड तालुक्याचं मोठ्या प्रमाणात होत असताना दिसते. जामखेड तालुक्याचं जे वीस वर्षापूर्वी पन्नास वर्षापूर्वी जे वातावरण होतं, आमच्या गावोगावी गल्लोगल्ली महिला फेर धरत होत्या, पिंगा खेळत होत्या, फुगड्या खेळत होत्या. हे वातावरण पुन्हा पन्नास वर्षाने या जामखेड शहरामध्ये सुरू झालेलं दिसतं. जामखेड शहर एक सांस्कृतिक शहर म्हणून या लोकांकडे पाहिलं जाईल आणि निश्चितच जामखेडची जी ओळख आहे ती सांस्कृतिक ओळख होण्याची मदत या पालखीच्या माध्यमातून, या दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून होताना दिसत. आपण हे सगळेजण या सोहळ्यासाठी प्रसिद्धीच्या माध्यमातून हा सोहळा फक्त नाच गाण्याचा सोहळा नसताना भगवान नागेश्वराच्या पावनभूमीमध्ये नागेश्वराच्या पालखीचा, नागेश्वराला पुण्य कर्म करण्याचा किंवा नागेश्वराला पुनीत पावन करण्याचा हा का कार्यक्रम आहे. या दृष्टिकोनातून आपणही त्याच्याकडे विचार करावा. निश्चितच या पालखी सोहळ्यातून जामखेडकर उत्साहित आणि आनंदित होताना दिसते.
नागेश्वर या भगवंताचा यात्रा उत्सव दोन हजार चार साली चालू झाला होता. आज बावीस वर्षे या उत्सवाला पूर्ण होत आहेत आणि इतका भव्य दिव्य आणि शुद्ध वारकरी परंपरेने आबांच्या सहकार्याने, समस्त ग्रामस्थांच्या सहकार्याने, समस्त परिसरातल्या भजनी मंडळाच्या सहकार्याने आणि श्री नागेश्वर सेवा मंडळाचा अथक परिश्रम यातून हा उत्सव भव्य आणि दिव्य असा साजरा होत आहे. याचा मला मनस्वी आनंद होत आहे आणि हा उत्सव असाच उत्तरोत्तर पुढचे वर्षानुवर्ष चंद्र सूर्य सूर्य असेपर्यंत हा असाच चालू राहो हे नागेश्वर भगवंताच्या चरणी, ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या चरणी, सद्गुरू वामन भाऊ महाराजांच्या चरणी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
रामकृष्ण हरी. आज आज नागेश्वर भवना भगवानाच्या या पावनभूमीमध्ये नागपंचमीच्या यात्रेनिमित्त जामखेडकरांनी हा जो उत्सव आहे नागपंचमीचा, तो खऱ्या अर्थानं यावर्षी यावर्षीचं जे स्वरूप आलेलं आहे ते मागच्या बावीस वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह व नागेश्वर पालखी सोहळ्याच्या निमित्तानं जे धार्मिक स्वरूप आलं आहे, यामध्ये जामखेडकरांचा खूप मोठा वाटा आहे. आणि यामध्ये नागेश्वर सेवा समिती जामखेडच्या यात्रेचं स्वरूप बदलण्याचा जो प्रयत्न करत आहे त्याला कुठेतरी एक फलश्रुत होताना आज दिसत आहे. नागेश्वर भगवानाच्या या पावनभूमीमध्ये गेल्या सहा दिवसापासून अखंड हरिनाम सप्ताह, शिवलीलामृत पारायण सोहळा व पालखी आजचा जो मुख्य उत्सव आहे पालखी सोहळा, या निमित्तानं सर्व जामखेडकरांनी या वर्षीच्या दिंडी सोहळ्यामध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे भाग घेऊन आता सर्व जामखेडकरांना या नागपंचमीच्या यात्रेनिमित्त एका वेगळ्या धार्मिक परंपरेचं दर्शन घडवलेलं आहे. आणि या वर्षीचा जो पालखी सोहळा आहे, या पालखी सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा पूर्णपणे वारकरी परंपरेप्रमाणे शुद्ध परंपरा पाळून अभंग म्हणून आणि टाळ मृदुंगाच्या गजरात नागेश्वराचा जय जयकार करत हा सोहळा पार पडत आहे. समस्त जामखेडकरांना यानिमित्त मी नागपंचमीच्या नागेश्वर सेवा समितीतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो व दरवर्षीप्रमाणे यावर्षी सहकार्य केलं असंच सहकार्य नागेश्वर सेवा समितीला सर्व जामखेडकरांनी करावं असं आवाहन करतो. आणि पालखीला यावर्षी बावीस वर्ष पूर्ण होत आहेत, अशाच पद्धतीनं सर्वांनी सहकार्य करावं ही मी विनंती करतो. धन्यवाद. जय नागेश्वर भगवान.